न्यूजवाले ते काढणारच.
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना.
तुमचंच आहे का?
पुढे पुढे.
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करणं.
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे. मी आता अ, बावनकुळे साहेबांनी बोलवलंय, तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो.
तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आज.
हो, आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की.
तुमचा सचिव मला सांगतो सोडतो मी.
दोन मिनिटं, दोन मिनिटं जवळ.
त्यांनी मार खाल्लाय, त्याला मारताना आंबेडकरांचा काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला गाडी कुठे गेलाय? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात.
पाच पाच जण मारून पण
तुम्ही त्याला तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा, चव्हाणला.
जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आपल्याला आंदोलनामध्ये पाहायला मिळत आहे. ते या ठिकाणी स्वतः आंदोलन करताना धरून ठेवत आहेत. या ठिकाणी.
नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.